Chandrapur महानगरातील महिलांच्या मूलभूत गरजांकडे मनपा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन महिला आघाडी महानगर चंद्रपूरच्या वतीने अध्यक्षा तनुजा रायपुरे यांच्या नेतृत्वात निवेदन उपायुक्त मंगेश खवले यांना सादर करण्यात आले. या निवेदनात महिलांसाठी सुलभ शौचालयाची उपलब्धता, सीबीएसई शाळा सुरू करण्याची गरज, प्रभागातील स्वच्छता व्यवस्था, नाली गटारांच्या कामांची सद्यस्थिती यासह अनेक लोकहिताचे मुद्दे मांडण्यात आलेत. यापूर्वीही या विषयासंदर्भात आयुक्तांना निवेदन देण्यात आले होते. मात्र अद्यापही अपेक्षित कार्यवाही न झाल्याने प्रशासनासमोर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित करण्यात आला. कचऱ्याचे वर्गीकरण करणाऱ्या महिलांना अचानकपणे कामातून कमी करण्यात आले असून गेल्या चार महिन्यांपासून त्यांचे वेतन थकीत आहे. त्या महिलांना पुन्हा कामावर घेण्यात यावे आणि थकीत वेतन त्वरित द्यावे अशी मागणी करण्यात आली. महिलांच्या गंभीर समस्या सोडवल्या नाहीत तर वंचित महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. यावेळी वंचितच्या महिला पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
आज मी इथे डम्पिंग सेग्रिगेशनमध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, म्हणजे जे आपला जो कचरा असतो त्या कचऱ्याचं त्या वर्गीकरण करतात आणि आज त्या महिलांना, या संपूर्ण महिला इथे ज्या उपस्थित आहेत या सर्व महिलांना आज अचानक माहिती मिळाली की यांना आज कामावरून बंद करण्यात आलेलं आहे आणि मागील चार महिन्यापासून यांचा पगार होत नाही आहे. आज शाळेचे दिवस येत आहेत समोर, हाताला रोजगार नाही, पोरांना शाळा काय शिकवणार असा त्यांच्यासमोर एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. शाळा आणि जीवन जगण्याचा मार्ग पैशाने उपलब्ध करावा लागतो तर आपण आपलं जीवन जगू शकतो आणि तो पैसाच जर आपला अचानकपणे बंद होत असेल तर ते जीवन कसं जगणार, हे पालिकेकडे प्रश्न निर्माण करून आज इथे महिला उपस्थित झालेल्या आहेत. आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने आम्ही हा कामगार महिलांना एक शब्द देत आहोत की यांची मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि त्यांचा पगार सुरू झाला पाहिजे आणि त्यांना जे कामावरून बंद तात्काळ बंद करण्यात आलं ते बंद का बरं करण्यात आलं, त्यांचं त्यांना लेटर न देता बंद केलं तर ते त्याचं प्रशासनाने त्यांना ज्या त्याचं उत्तर दिलं पाहिजे की त्यांना बंद का बरं करण्यात आलं आणि त्या त्यांना दुसरा रोजगार नसल्यामुळे तो रोजगार पुन्हा परत उपलब्ध करून द्यावा अशी आमची देखील मागणी.